नमस्कार, चला तर मी कल्पना, माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर ह्या ठिकाणी आपण एक वाटी इतका साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाणा आपल्याला गॅसवरती पॅन ठेवून चांगलं गरम करून घ्यायचं आहे, जे की फुगला जाईल इतकं आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी छान चटचट थोडासा आवाज यायला सुरू झाला आणि छान साबुदाणा भाजलेला आहे. आता ह्या स्टेजला आलं की आपल्याला काय करायचं, गॅस बंद करायचं आहे. आता आपण गॅसवरतून पॅन जे आहे ते खाली उतरवून घेणार आहोत. आता पॅन आणखी गरमच आहे, गॅस बंद केलेला आहे. 1-2 मिनिट आपण ठेवलेलं होतं. आता थंड होण्यासाठी एखाद्या प्लेटमध्ये काढायचं आणि थंड झाल्यानंतर आपण आता हे मिक्सरला वाटण तयार करून घेणार आहोत. तर आता ह्या ठिकाणी आता मिक्सरच्या भांड्यात टाकून झालेलं आहे, थंडसुद्धा झालेलं आहे आणि छान ह्या ठिकाणी आपण एक दरदरीत वाटण तयार करून घेतलेलं आहे. खूप बारीक काढलं तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी मी चाळणीला चाळून घेणार आहे. तर आता इथं आपण बटाटे घेतलेले आहेत. बटाटे जे आहेत ते आपल्याला हे उकडायला ठेवायचे. बटाटा जेव्हा आपण उकडायला ठेवतो तेव्हा चांगला उकडून घ्यायचा, गाठी राहणार नाहीत किंवा कच्चा राहणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. ह्या ठिकाणी आपण 3 सिट्ट्या करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपला बटाटा उकडून झालेला आहे आणि आपण 3 सिट्ट्या करून घेतल्यामध्ये लहान आकारातले आपण बटाटे ह्या ठिकाणी घेतलेले आहेत. साधारणतः पाव किलो बटाटे आपण घेतलेले आहेत, कारण मला आणखीन काही पदार्थासाठी बटाटे लागणार होते, त्यामुळे एकदम उकडायला ठेवलेलं होतं. पाव किलो बटाट्यासाठी 1 वाटी साबुदाणा परफेक्ट आहे. आणि वरची साल काढून आपण ह्या ठिकाणी लहान खिसणीने खिसून घेणार आहोत. चला आता माझ्या चॅनल नवीन असेल प्लीज चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर थोडाही व्हिडिओ आवडला तर प्लीज एक कमेंट करा की तुम्ही कुठल्या भागातून हा व्हिडिओ पाहत आहात ते सुद्धा. चला तर बोलता बोलता पूर्ण बटाटे जे आहेत ते आपले खिसून झाले आहेत. लहान खिसणीने खिसल्यामुळे खूप लवकर खिसलं जातं किंवा मॅशरने खिसलं तरीसुद्धा चालते. तर पूर्ण आपण खिसणीसुद्धा साफ करून घेतलेला आहे आणि पूर्ण बटाटा खिसून झालेला आहे. आता जो साबुदाणा आपण मिक्सरला काढलेला आहे ते आता ह्या बटाट्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण ह्या ठिकाणी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा जिरे टाकायचे किंवा जिरे पावडर टाकलं तरीसुद्धा चालते. 1 चमचा आपण ह्या ठिकाणी उपवासाचं मीठ म्हणजे सेंदुलन टाकलेलं आहे आणि सर्व जिन्नस जे टाकले आहेत ते आपल्याला व्यवस्थित बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. जर खूप घट्ट वाटलं तर थोडंसं आपण ह्या ठिकाणी पाणी टाकलं तरीसुद्धा चालते. फक्त पाण्याचा हात लावत लावत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवेन की किती पण आपल्याला हे मळून घ्यायचं आहे ते. अगदी झटपट न साबुदाणा भिजू घालता अगदी छान चिप्ससारखे पापड आपल्याला घरच्या घरी मार्केटसारखे बनवता येतात. बिलकुल वेळ लागत नाही किंवा कुणाचीही मदत घ्यायची गरज नाही. इतके पटकन हे घरात बसून सावलीला तुम्ही हे पापड बनवू शकता. खूप सोपी ट्रिक आहे, नक्की तुम्ही ह्या ठिकाणी एकदा ट्राय करून पहा. पाहू शकता ह्या ठिकाणी छान घट्टसर पीठ मळून झालेलं आहे. तर आपल्याला एक 15 मिनिटाकरता पीठ झाकून ठेवायचं, छान भिजलं जाईल. तर ह्या ठिकाणी आपण साईडला ठेवलेलं होतं. आता पीठ छान आपलं भिजलेलं आहे, 15 मिनिट झालेले आहेत. आता ह्या ठिकाणी त्याचे छोटे छोटे आपल्या जितक्या साईजचे पापड बनवायचे त्या साईजमध्ये आपण ह्या ठिकाणी आता गोळे तोडून घेणार आहोत.
साबुदाणा शिजवून किंवा भिजवून घालून घालायचं म्हणजे खूप वेळ लागतो, पण ही झटपट प्रोसेस आहे. तुम्ही 1 तासामध्ये पूर्ण पापड तुमचे बनवून होतील, बिलकुल पूर्वतयारी करायची गरज नाही. तर आता ह्या ठिकाणी पूर्ण गोळे जे आहेत ते ह्या आकारात मी बनवून घेतलेले आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, 2 पॉलिथिन घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले ह्या पॉलिथिन आहेत आणि थोडंसं एकच थेंब आपल्या सुरुवातीला तेल लावायचं, नंतर आपल्या तेलाची गरज पडत नाही, फक्त सुरुवातीलाच तेल लावायचं, कारण वर्षभरासाठी जे आपण वाळवणचे पदार्थ बनवतो त्यासाठी बिलकुल तेलाचा वापर करायचा नाही, कारण वास येतो. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने गोळा ठेवून वरतून एक पॉलिथिन ठेवून आपल्याला कुठलंही एखादं ओझ्याचं पोळपाट किंवा काही घ्या आणि वरून प्रेस करायचे. तर अशा पद्धतीने प्रेस केल्यानंतर इतकं मोठं होणार नाही, जितकं आपल्याला मोठं हवं आहे तितकं. थोडंसं आपण आणखीन ह्यावरतून लाटण्याने आपल्याला थोडंसं प्रेस करायचं आहे. अगदी छान झटपट जितकं पातळ म्हणलं तितके हे पापड बनून तयार होतात. बिलकुल अवघड प्रोसेस नाही, खूप सोपी आहे. आता ह्या ठिकाणी थोडंसं तुम्हाला आकार जर वेगळा वाटत असेल किंवा वाकडा तिकडे वाटत असेल तर थोडंसं वाटी किंवा एखाद्या प्लेटनं आपण हे आकार छोट्या मोठ्या आकारात देऊन घ्यायचे. तर अशाच पद्धतीनं मी पापड करून घेणार आहे, किंवा तुम्हाला आकाराचा कुठलाच प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही एकाच वेळेस आपण हे पापड बनवून टाकू शकतो. आता ह्या ठिकाणी मी एक रुमाल अंथरलेला आहे मोठा, त्यावरतीच आता मी हे पापड टाकून घेणार आहे आणि थोड्या वेळानंतर मी हे उन्हाला नेऊन टाकणार आहे. चला तर पटकन आता हे पापड आपल्याला बनवून घ्यायचे. पीठ चांगलं तयार झालं की पापड बनवण्यासाठी बिलकुल वेळ लागत नाही. पीठसुद्धा मळते वेळेस थोडंसं पाणी लावूनच मळा, म्हणजे चांगला साबुदाणा 10 ते 15 मिनिटांमध्ये बारीक केलेला असल्यामुळे चांगला फुलला जातो आणि आकारसुद्धा असा व्यवस्थित येतो आणि पापड बिलकुल चिरत नाही. किंवा तुम्ही हे पापड पुरी मशीनने बनवलं तरीसुद्धा चालतात. चला तर ह्या ठिकाणी पापड जे आहेत ते ह्याच पद्धतीने आपल्याला आता सर्व बनवून घ्यायचे आहे. अगदी पटकन पापड आता बनवून तयार होणार आहेत. चला तर ह्या ठिकाणी बोलता बोलता सर्व पापड जे आहेत ते बनवून झालेले आहेत आणि आता मी साईडला उन्हाला ठेवणार आहे. पाहू शकता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने उचलून आपण उन्हाला ठेवलेलं आहे आणि एक दिवसाकरता आपल्याला हे कडकडीत उन्हाला चांगलं वाळवून घ्यायचे. चला तर एक दिवसानंतर तुम्हाला पाहायला भेटेल लगेच. या ठिकाणी मस्त कडकडीत उन्हाला वाळलेले आहेत, चिप्स पापड आपले तयार झालेले आहेत. चला पापड तर तयार झाले आहेत, आपल्याला तळून पाहायचे की किती पती फुलतात आणि किती कुरकुरीत बनून तयार होतात. आता गॅसवरती आपल्याला कढई ठेवायचे, तेल गरम होण्याचे, तेल चांगलं कडकडीत गरम करून आपण त्यामध्ये तर पापड तळून घेणार आहोत. चला तर वाव, मस्त खुसखुशीत आपले पापड तळत आहेत आणि खाण्यासाठी अगदी छान मस्त खमंग कुरकुरीत आणि जिरा लाल तिखट पापड म्हणल्यावर तर चव तर अप्रतिम असते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा किंवा तुम्हाला उन्हाळ्याचे आणखी कुठले पदार्थ जर पाहायचे असेल ते सुद्धा कमेंट करून सांगा, नक्की दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. चला तुम्हालाही पाहिल्यानंतर लक्षात आलं असेल की पापड हे किती छान फुललेले आहेत आणि तुम्हालाही व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. तुम्हाला एक पापड तोडूनसुद्धा दाखवेन. कुरकुरीत खुसखुशीत पापड तुम्हालाही आवडले असेल नक्की एक कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.